मित्रांनो, जेव्हा मुंबईच्या गल्ल्यांमध्ये गँगवार व्हायचं, गोळ्यांचे आवाज चहाच्या टपरीवरही चर्चेचा विषय व्हायचे, तेव्हा एका माणसाचं नाव लोक धडधडत्या काळजानं घ्यायचे, arun gawli. हो, दाऊदचं नाव ऐकलं असेलच, पण गवळीचं नाव घेताना लोक म्हणायचे, हा बाहेरचा नाही, आपला दादा आहे. आज आपण पाहणार आहोत एका गल्लीतल्या देव ते आमदार बनलेल्या माणसाची कहाणी. arun gawli, जन्म 1955, भायखळ्याच्या दगडी चाळीत, घर गरिबाचं, पण मनात मोठं स्वप्न. पुढच्या आयुष्याची तयारी गिरणगावात झाली, जेव्हा मुंबईचा कणा गिरण्या होत्या आणि मजूर म्हणजे चालती बोलती शक्ती. गवळी सुद्धा गिरणी मजूर होता, पण एकदा मुंबईत गिरणी संप झाला, हजारो मजूर रस्त्यावर आले आणि तिथून सुरू झाला संघर्ष. आणि या संघर्षाच्या गरम ज्वाळांमधून तयार झाला दगडी चाळचा दगडगोटा. 80च्या दशकात मुंबईत तीन कंपन्या उभ्या राहिल्या. दाऊदची डी कंपनी, राजनची कंपनी आणि गवळीची भायकुल्ला कंपनी. गवळीच्या कंपनीमध्ये त्याचा भाऊ पप्पू, मित्र रमा नाईक आणि बाबू रेशीम हे होते. एकीकडे दाऊद दारूबंदी, सोनं, हवाला यामध्ये बिझनेस करत होता आणि इकडे गवळी लोकांच्या कामात मदत करायचा. जमिनीचा वाद, वसुली, प्रोटेक्शन. लोकांनी गवळीला गुन्हेगार म्हणून नाही, तर दादा म्हणून बघायला सुरुवात केली. गवळी राहायचा त्या जागेचं नाव होतं दगडी चाळ. ही चाळ नव्हती फक्त राहण्याची जागा, ती होती गवळीची सत्ता. पोलीस ही चाळीत घाबरत घुसायचे आणि राजकारणी गुपचूप भेटायला यायचे. लोकांच्या भाषेत दगडी चाळ म्हणजे एकदम जमिनीवरचं मंत्रालय. गवळी गुन्हेगारीत असला तरी त्यानं गल्लीतली माणसं कधीच विसरली नाहीत. गणपती, नवरात्र, हनुमान जयंती, दगडी चाळीत सण म्हणजे सोहळा असायचा. लोकांना अडचण झाली तर गवळीचे दरवाजे उघडेच असायचे. लोक म्हणायचे, दगडी चाळीचा दादा देवासारखा वाटतो. म्हणूनच त्याला गुन्हेगार मानणाऱ्यांपेक्षा आपला माणूस मानणारे जास्त होते. 2004मध्ये गवळीनं अखिल भारतीय सेना नावाचा पक्ष काढला आणि मुंबईतील चिंचपोकळी विधानसभा मतदारसंघातून थेट आमदार बनला. एकेकाळी ज्याच्यावर पोलिसांनी हेरगिरी केली तोच आज पोलिसांना म्हणायचा, तुमचं काम करा, माझं मी बघतो. हेच मुंबईचं वास्तव होतं. इथं डॉन लोकांची वोटबँक असतात, पण जे गुन्हे केलेत त्याचा हिशोब तर लागतोच. 2012मध्ये एका नगरसेवकाच्या खुनात गवळी दोषी ठरला. आयुष्यभराची शिक्षा झाली. आज गवळी तुरुंगात आहे, पण दगडी चाळीत अजूनही त्याचे फोटो लावलेले आहेत आणि लोक अजूनही म्हणतात, दादा लवकर बाहेर येईल. गवळीचं आयुष्य शिकवून जातं, सामान्य माणूस कितीही वर जाऊ शकतो, पण गुन्ह्यांनी बनवलेली इमारत कायमची उभी राहत नाही. त्यांचं नाव, त्याचा रौद्र इतिहास, त्याची राजकीय झेप, हे सगळं मुंबईच्या काळ्या पांढऱ्या इतिहासाचा भाग आहे. गवळी डॉन होता, हो. गवळी राजकारणी झाला, हो. पण लोकांच्या डोळ्यात तो आजही दादा आहे आणि हीच खरी ताकद आहे लोकसत्ताची.
अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या जाणून घेण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.